ने ने आवाज नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराचे राजकीय वातावरण सध्या निर्णायक वळणावर आले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्यासाठी मतदारांकडून आणि कार्यकर्त्यांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत असून यामुळे इतर पक्षांच्या आणि अपक्ष उमेदवारांच्या गटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे भरत गावित यांच्या जनसंपर्क शक्तीचा मोठा आधार जयवंत जाधव यांना नवापूरच्या राजकारणातील वजनदार नेते भरत गावित यांचे खंबीर पाठबळ लाभले आहे जयवंत जाधव हे भरत गावित यांचे निकटवर्ती असल्याने गावित यांच्या विशाल आणि जुन्या संपर्काची संपूर्ण ताकद जयवंत जाधव यांच्या पाठीशी उभी राहिली आहे भरत गावित यांच्या नेतृत्वामुळे जयवंत जाधव यांना नवापूरच्या प्रत्येक वॉर्डातून व प्रभागातून प्रचंड आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे भरत गावित यांनी वर्षानुवर्ष जपलेले मतदारांशी असलेले वैयक्तिक नाते आणि त्यांनी शहराच्या विकासासाठी पाहिलेला दृष्टिकोन हेच जयवंत जाधव यांच्या समर्थनाचे मुख्य कारण ठरले आहे जयवंत जाधव यांना मिळणाऱ्या या मोठ्या प्रतिसादासमोर अन्य पक्षांचे व अनेक दिग्गज इच्छुकांचे उमेदवार आपोआपच पिछाडीवर पडले आहेत भरत गावित यांच्या जनसंपर्काच्या प्रभावामुळे मतदारांचा कल स्पष्टपणे राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकलेला दिसत आहे निवडणूक विश्लेषकांच्या मते जयवंत जाधव यांचे समर्थन वाढणे हे केवळ त्यांच्या उमेदवारीमुळे नसून मागील अनेक वर्षाच्या विकास कामांच्या आणि लोकांमध्ये असलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज नवापूर